हाय, आज आपण मोगरा आणि अबोली असे फ्लॉवरिंग प्लांट्सचे आपण कटिंग लावणार आहोत. आणि ऑलरेडी माझ्याकडे मी मोगऱ्याचे कटिंग आणलेले आहेत, आठ दिवस झाले आणि ते पाण्यामध्ये डीप करून ठेवलेले होते. आणि अबोलीचे कटिंग मी आता खाली ज्यावरती आपण व्हिडिओ केलेला तर ते बिल्डिंगच्या खाली जाऊन घेऊन येणार आहे. तर ते घेऊन येऊया आणि नंतर मग आपण कंटिन्यू करूया व्हिडिओ. मस्त असा पाऊस पडतोय आणि मी आता या पावसामध्ये अबोलीचं कटिंग घ्यायला आलेले आहे. मी आज आता अबोली, जास्वंद आणि मोगरा असं, आणि त्याच्यासाठी मी खाली बिल्डिंगच्या खाली आलेले आहे अबोलीचं कटिंग घ्यायला. तर चला आपण कटिंग करू काढूयात, जेणेकरून ते लवकर रुजून येण्यासाठी कटिंग कुठून घेतलं पाहिजे हे मी तुम्हाला दाखवते. तर हे अबोली आहे, तर अबोली याच्यावरती आपण एक व्हिडिओ सुद्धा केलेला आहे आणि याच अबोलीचं आता मी कटिंग कुंडीमध्ये लावणार आहे. तर बघूयात.
अबोली, त्यानंतर मोगरा असे जे कटिंग आहेत किंवा असे जे फ्लावर प्लांट्स आहेत तर ह्यांचे कटिंग शक्यतो पावसाळ्यातच लावले पाहिजेत, ज्यावेळेला पाऊस सुरू होतो तेव्हा, कारण याच सीझनमध्ये ते रुजून येतात. अदर सीझनमध्ये तुम्ही लावलात तर ते रुजून येण्याची शक्यता जवळपास नाहीच अशी आहे. तर म्हणून पावसाळ्यातच हे कटिंग लावायचे. अबोली किंवा मोगरा ह्या फांद्या सिलेक्ट करत असताना कटिंगसाठी जून सिलेक्ट करायच्या. कोवळ्या फांद्या रुजून येत नाहीत आणि आपली सगळी मेहनत ही वाया जाते. इवन गुलाबाची सुद्धा फांदी आपण सिलेक्ट करत असताना ही जूनच घेतली पाहिजे आणि ते पाऊस सुरू असतानाच लावली तर त्याचं सक्सेसफुल होण्याचे चान्सेस हे जास्त असतात.
तर मी असे अबोली लिहिलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते की जास्त कटिंग कुठून कट केल्यानंतर ते लवकर रुजून येतात ते. तर चला आपण आता कटिंग लावायला जाऊया. तर हे आता आपण आणलेले अबोलीचे कटिंग आणि मी तुम्हाला कटिंग करत असताना किंवा अगोदर म्हटले की मी तुम्हाला लवकर रुजून येण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे, किंवा कटिंग कोणतेही लावले लावत असताना ते फास्ट ग्रोथ त्याची कशी होईल किंवा लगेच त्याला मुळं कशी येतील हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पण ते मला कटिंग करत असताना पॉसिबल झालं नाही, कारण पाऊस होता आणि कॅमेरा थोडासा लांब होता आणि छत्री सांभाळून मला ते शक्य झालं नाही. पण मी तुम्हाला ते आत्ता दाखवते. तर आधी आपण त्याचे कटिंग्स तयार करून घेऊया, म्हणजे याचे पानं कट करून घेऊयात आपण थोडेसे.
म्हणजे आपल्याला सगळेच पानं अशी ठेवण्याची गरज नाहीये. आणि जास्वंदाची वगैरे कटिंग लावताना जशी आपण खूप पानं कट करतो तशी याची सगळी पानं कट करायची सुद्धा गरज नाहीये. थोडी थोडीशी आपण पानं कट करणार आहोत याची. जी खाली पिवळी पडलेली आहेत ती पानं आपण कट करून घ्यायची आहेत. तर अबोलीला मी काही जास्त कटिंग केलेलं नाहीये पानांचं, आहे तशीच मी थोडीशी पानं ठेवलेली आहेत. मात्र मोगऱ्याचं आपल्याला पानं कटिंग करून घ्यायला पाहिजेत. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कटिंग कसे लावायचे त्याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर हे बघा, आता हे ह्याचं मोगऱ्याचं कटिंग आहे. तर शक्यतो कटिंग करत असताना इथून म्हणजे जिथून फांदी फुटलेली आहे ना तिथून आपण कटिंग घ्यायचं, म्हणजे तिथूनच त्याला मुळं फुटून येतात. ते वरचे कोवळे आहेत ते सगळे मी फांदे काढून टाकलेले आहेत. आणि मोगऱ्याचे असे आपण पूर्ण पानं कटिंग करून घ्यायचे आहेत. असे आपण ही एक फांदी तयार करून घेतली. अबोलीचे कटिंग चार दिवसामध्ये रुजून येण्यासाठी हे बघा असे त्याला पानाच्या खालून असे मुळं फुटलेले असतात. तर असे बघून जर काय तुम्ही कट केलात ना, पावसामध्ये असे फांद्या खाली येतात आणि त्याला अशी मुळं फुटून येतात. तर असे जर काही कटिंग तुम्ही कट केलात लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून त्याला आहेत ही मुळं जमिनीमध्ये वाढतात आणि लगेचच तुमचे झाड किंवा फांद्या हे रुजून येतात. आणि हेच ऍक्च्युली मला सांगायचं होतं मगाशी फांद्या कट करताना, पण त्यावेळेला ते कॅमेरा पण लांब होता आणि मला ते दाखवता आलं नाही ऍक्च्युली. हे बघा, हे प्रत्येक फांदीला इथे अशी मुळं फुटून आलेली आहेत. आणि अशा जर काही फांद्या आपण कटिंग केल्या आणि लावल्या तर आपले फांद्या लगेच रुजून येतात.
आहे की नाही मस्त ट्रिक.
लावणार आहोत. तर अबोलीचं मी तुम्हाला दाखवलं की असे जे मुळं फुटलेले आहेत तर तिथून आपण डायरेक्टली असं खाली लावणार आहोत.
पाऊस सुरू आहे त्यामुळे मध्ये मध्ये टप टप असा आवाज येतोय.
अबोलीला रुटीन हार्मोन लावायची काही गरज नाहीये, त्यामुळे मी हे असेच लावते.
आता हे अबोलीचे कटिंग मी या कॅरी बॅगमध्ये लावते. बघा, हे जे मुळं फुटलेला आहे तर तो भाग आपण बरोबर खाली घ्यायचा आहे. हे जे मुळं फुटलेलं आहे तर तो बरोबर आपण खाली लावायचा आहे. याला पण इथे खाली मुळं आलेले आहेत तर हे सुद्धा आपण असंच लावणार आहोत. तर अशा प्रकारे आपले मोगऱ्यासाठी आपण इथे रुटीन हार्मोन म्हणून ॲलोवेरा घेतलेला आहे. आता आपण हे जे मोगऱ्याचे कटिंग तयार करून घेतलेले आहेत तर ते आपण ॲलोवेरामध्ये डीप करणार आहोत आणि मग या कुंडीमध्ये लावणार आहोत. खरं तर ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये रुटीन हार्मोनची गरज नसते, पण तरीसुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडे म्हणून आपण त्याचा वापर करणार आहोत. अबोलीला मात्र त्याची गरज नाही आहे, कारण काय की अबोलीचं मी तुम्हाला दाखवले लावताना की त्याला ऑलरेडी मुळं फुटून आलेली आहेत, त्यामुळे त्याला रुटीन हार्मोनची गरज नव्हती. मात्र आपण ह्याला मोगऱ्याला मात्र आपण वापरणार आहोत. हे असे आपण सगळे ॲलोवेरामध्ये डीप करून कटिंग लावणार आहोत. अबोलीचं मी छोट्या कुंड्या वापरलेल्या आहेत आणि एक कॅरी बॅग, आणि ते जरा फुटून आले चांगले मग मी नंतर शिफ्ट करणार आहे. मोगऱ्याला मात्र मी मोठीच कुंडी ऑलरेडी ला वापरते. आणि हा मोगरा आहे तो असा डबल पाकळीचा आहे आणि त्याला फुल होतं, कटिंग आणलं त्यावेळेस त्याला, आणि त्याचा वास पूर्ण घरभर असा पसरलेला होता. पावसाळ्याची वाट बघत होते मी, कधी एकदा पाऊस सुरू होतो आणि मोगऱ्याची कटिंग मी लावते. आणि ह्याच्यावरती ना हे असं आपल्याकडे शेण असेल तुमच्याकडे तर शेणाचे असं गोल गोल गोळा करून असं लावायचं आहे याला. प्रत्येक अशा टिप्सच्या वरती लावा किंवा मातीचा सुद्धा गोळा करून लावलं तरी चालतं. पूर्वीचे लोक शेण आणि माती याचा मिक्स करून असा गोळा लावायचे. आता आपण मेणबत्तीने सुद्धा आपण त्याच्यावरती पॅक करतो, म्हणजे ते टिप्स आहेत ते पाणी जाऊ नये म्हणून. पण पूर्वी शेण आणि माती असं मिक्स करून लावायचे. आणि हे कुंडी भरत असताना मी याच्यामध्ये सुद्धा थोडंसं शेणखत टाकलेलं आहे आणि माती असं मिक्स करून लावलेलं आहे.
हे ज्यावेळेला मुळं फुटून येतील त्यावेळेला डायरेक्ट त्याला पुन्हा खत लगेच घालायची गरज पडू नये म्हणून.
कुंडी अशी थोडीशी हलवून घ्यायची म्हणजे खाली एअर गॅप राहत नाही.
तर आपले आता अबोली आणि मोगरा हे लावून झालेला आहे. आणि व्हिडिओ इथंपर्यंत बघितला त्याबद्दल thank you. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि सपोर्ट करा. Thank you.